क्लिक करा म्हणजे सरकारचं याच्यावरती कुठलंही नियंत्रण नाही आणि याचे धागेदोरे ज्या पद्धतीने आपल्याला बातम्या येत आहेत की मंत्रालयापर्यंत पोहोचलेले आहे ते अतिशय गंभीर आहे भ्रष्टाचाराची परिसीमा त्या ठिकाणी गाठली जाते म्हणूनच त्याच्यावरती जा तत्काळ कारवाई झाली पाहिजे आणि याची चौकशी नीट होऊन येते कोण त्याच्यामध्ये आज सहभागी आहेत सरकारचा याच्यामध्ये कितपत संबंध आहे याचे सगळं त्या ठिकाणी खुलासा लोकांसमोर आला पाहिजे दुर्दैवानं सरकारचं त्याचं समर्थन आहे का हे या धागेदोऱ्यांच्या कुठपर्यंत जात आहेत हा मुद्दा मला असं वाटतं की जास्त आहे सर जागा वाटाबाबत उद्या महाविकास आघाडीची दिल्ली बैठक आहे तर जगावाटा उद्या तोडगा निघाण्याची शक्यता आहे तर महाराष्ट्रातील काँग्रेसच्या नेत्याने देखील दिल्लीत बोलावल्या आहेत यावर आपली जागा वाटपाची ने वाट चर्चा आता त्यामुळे म्हणून आले त्यामुळे म्हणूया क्रम प्राप्त आहे होईल तेव्हा लोकांसाठी